परमपूज्य आई श्री कलावती देवी यांचे चरित्र, प्रथमोल्लास, बाळपण. दुसरीत असता मास्तरणीने एका मुलीला उशीर करून आल्याबद्दल, उद्यापासून तू उशीर करून आलीस तर तुला खराट्याने मारीन, चपलीने हाणीन अशा शब्दात दटावले. ते ऐकून दुसऱ्या दिवसापासून बाळने शाळेला जाण्याचेच बंद करून सोडले. वडिलांना आपला हा निर्णय कळवीत ती म्हणाली, अण्णा, मुलींना चांगले वळण लावण्याचे काम मास्तरणीचे असते की नाही हो? तर मग असे वाईट शब्द चंदाक्काने वापरावेत काय? मला असली शाळा नको. उद्यापासून मी शाळेत जाणार नाही. दुसऱ्या दिवशी बाळ शाळेला गेली नाही म्हणून मुलींना शाळेला बोलावून नेणारी दाई तिला बोलावून नेण्यास आली. तेव्हा बाबूराव तिला उद्देशून म्हणाले, अजून चार दिवस आम्ही बाळला शाळेला पाठविणार नाही. पाचव्या दिवशी मीच शाळेपर्यंत तिला आणून पोहोचवीन. तेव्हा ती बाई निघून गेली. तेव्हा बाबूरावांनी ही गोष्ट वरच्या अधिकाऱ्यापर्यंत नेऊन मास्तरणीला तोबा तोबा करण्यास लावले. तेव्हाच बाळ पुन्हा शाळेत जाऊ लागली. एके दिवशी कोणासही नकळत बाळ समुद्र किनाऱ्यावर असलेल्या एका पडक्या देवळात गेली. तेथे एक भली मोठी शंकराची पुरातन पिंडी होती. संध्याकाळी दिवा लावण्यासाठी तेथील पुजारी जेव्हा देवळात आला तेव्हा त्या पिंडीला कवटाळून बसलेल्या बाळला त्याने पाहिले. गोकर्णातील एकंदर लोक बाबूरावांना ओळखत असल्याने बाळला पाहताच पुजारी अत्यंत आपुलकीने तिला उठवण्याचा प्रयत्न करू लागला, पण तो निरर्थकच झाला. शेवटी घाबरून बाबूरावांना सांगण्याकरिता म्हणून घाईघाईने तो तिथून निघाला. इकडे बाबूराव चोहोकडे बाळचा शोध करीत समुद्र किनाऱ्याकडे चालले होते. वाटेत पुजाऱ्याकडून ही हकीकत त्यांना समजल्यावर ते पुजाऱ्यासह त्या देवालयात गेले. त्यांनी, देवा, तुझी लीला अगाध आहे असे म्हणून तिच्या पाठीवरून हात फिरविताच झोपेतून जागे झाल्याप्रमाणे ती उठून बसली. त्यावर तिला घेऊन ते घरी परतले. यावेळी बाळचे वय आठ वर्षांचे होते. बाळच्या शाळेतील मुख्य चालिका ही वाघ शेळीचा खेळ खेळण्यात तरबेज होती. एके दिवशी मधल्या सुट्टीत वाघ शेळीचा खेळ कोणाला खेळता येत असेल तर त्यांनी माझ्याबरोबर खेळायला यावे असे मुलींना उद्देशून त्यांनी सांगितले. तेव्हा एकही मुलगी पुढे सरसावली नाही. बाळ मात्र त्यांच्याजवळ जाऊन, शलाक्का, मी खेळायला येऊ का? पण मला तितकेसे चांगले खेळायला येत नाही. तुम्ही खेळत असताना मी एकदा पाहिले होते इतकेच, असे म्हणाली. त्यावर शलाक्काने बाळच्या हाताला धरून बसवून घेतले. त्यावर दोघी खेळ खेळू लागले.
वाघ शलाक्काकडे आणि शेळी बाळकडे होती. पण आश्चर्याची गोष्ट ही की बाळने थोडक्याच वेळात त्यांना हरवून सोडले. बाळवर त्यांचे अत्यंत प्रेम असल्याने शलाक्कांना अपमान वाटण्यापेक्षा उलट बाळचे कौतुकच वाटले. कधीकधी बाळ मधल्या सुट्टीत सर्व मुलींना जमवून संत व देवादिकांच्या गोष्टी सांगे. तिच्या गोड स्वभावामुळे शाळेतील सर्व विद्यार्थिनींना ती हवीहवीशी वाटत असे. एके दिवशी एक गृहस्थ हातात एकतारी आणि चिपळ्या घेऊन त्याच्या तालावर इंदिन दिन सुदिन नाळे अंदरे बलू कठीण मंदमतिये नी ಆಗಲೋ ಈಗಲೋ ಗೋವಿಂದನ್ ನಾಮಸ್ಮರಣೆ ಮಾಡುವುದಕ್ಕೆ ಇಂದಿನ ದಿನ ಸುದಿನ. ಅಸ್ಥಿರ ದೇಹವಿದು ನಾನಾವಸ್ಥೆ ಆಗವಿರಿದು ಕಸ್ತೂರಿ ರಂಗನ ದಾಸರ ಶರಣ ಹೋಗುವುದಕ್ಕೆ ಇಂದಿನ ದಿನ ಸುದಿನ. ಯೋಗಿಗಳೊಡನಾಳಿ ವಿಷಯಭೋಗ ನಿಡಾಡಿ ಶ್ರೀಗುರು ಕೃಪೆಯನು ಬೇಗದಿ ಪಡೆಯಲು ಇಂದಿನ ದೀನ ಸುದೀನ. ಸಾಧು ಸಂಗತಿ ಇದಂ ಪಾಪ ಛೇದನ ಯಾವ ರಾಯನ ಮೋದವಿ ಭಜಿಸಲು ಇಂದಿನ ದೀನ ಸುದಿನ. हे पद म्हणत जात होता. बाळने ते गाणे ऐकता ऐकताच पाठ केले. तेव्हापासून ती तेच गाणे नेहमी गुणगुणू लागली. वरील गाण्याचा अर्थ, हे मंदमती, देवाचे नामस्मरण करून नरजन्माचे सार्थक करण्यास आजचा दिवस सुदिन आहे. उद्या म्हणशील तर तू खास फसशील, कारण देह हा क्षणभंगूर आहे. करिता संतांना शरण जाऊन एक वार त्यांची कृपा संपादन कर. संत संगती पापाचे क्षालन करते. करिता आजचा दिवसच सुदिन असे समजून क्षणाचाही विलंब न लावता संत चरणाश्रयी हो. बाळ हरिदासांच्या चातुर्मासातील कीर्तनात पेटी वाजविण्याची सेवा बाबूराव करीत असत. त्यावेळी निरूपणानंतर बुवांना विश्रांती देण्याकरिता गाणे म्हणण्याची संधी बाळला मिळत असे. एके दिवशी बुवानी कीर्तनात मन स्थिर केल्याशिवाय परमेश्वर प्राप्ती होत नाही, मन स्थिर करण्याकरिता एकांतात बसून परमेश्वर प्रतिमेचे पायापासून ध्यान केले पाहिजे असे सांगितले. ते ऐकल्यापासून तसे ध्यान आपण करावे असे बाळने ठरविले. परंतु घरात मुलांचे रडणे, मोठ्या माणसांचे बोलणे असते. याकरिता निवांतपणे बसण्यासाठी गावातील व्यंकटरमणाचे देवालय तिने पसंत केले. ते देऊळ घरापासून जवळजवळ दीड मैलाच्या अंतरावर होते. दुपारी जेवणानंतर त्या देवळात जाऊन बाळ ध्यान करीत बसे आणि साडेतीनच्या सुमारास घरी परत येत असे.
एके दिवशी चार वाजले तरी बाळ तशीच बसून राहिली. शेषम भटजी देवळाचे महाद्वार उघडण्यास आपल्या घरातून जेव्हा बाहेर आले तेव्हा त्यांनी बाळला पाहिले. जवळ जाऊन त्यांनी बाळला हाक मारली आणि बाळ, हे ग काय आरंभलीस असे म्हणाले. तेव्हा काय म्हणजे देवाच्या भेटीकरता मन स्थिर करीत आहे असे बाळने त्यांना उत्तर दिले. ते ऐकून शेषम भटजी थक्कच झाले. गोकर्णाला दरवर्षी महाशिवरात्रीच्या वेळी रथोत्सव होत असतो. त्यासमयी तेथील पद्धतीप्रमाणे बाबूराव आपल्या मुलांना खाऊसाठी पैसे देत असत. इतर मुले त्या पैशांचे चुरमुरे, साखरफुटाणे, बत्तासे किंवा अन्य काही आपापल्या आवडीचे खाद्यपदार्थ आणीत. परंतु बाळ मात्र त्या पैशातून कधी भरतकामासाठी रेशीम, विणण्यासाठी दोरा आणि स्वेटर, पायमोजे इत्यादी विणण्यासाठी लोकर आणून त्याची चीज करी, तर कधी ते पैसे डबीत घालून ठेवून देई. एके दिवशी बाळ सीतामाईंना म्हणाली, आई, ही डबी अगदी जपून ठेव हं. अण्णांनी मला खाऊसाठी दिलेले पैसे मी खर्च न करता या डबीत घालून ठेविले आहेत. मी मोठी झाल्यावर या पैशाचे देऊळ बांधणार आणि तेथे माझ्या गोपालकृष्णाची स्थापना करून दरवर्षी उत्सव करणार, देवासमोर भजन कीर्तन करणार आणि शेवटच्या दिवशी गाव जेवण करणार, गोरगरिबांना अन्न वस्त्र देणार. यातील एक पै सुद्धा खर्च करू नकोस हं. गोकर्ण हे क्षेत्राचे ठिकाण असल्यामुळे आप्त इष्ट व ओळखीची मंडळी वरचेवर बाबूरावांच्याकडे येत असत. त्यासमयी त्यांचे आदरातिथ्य करण्याचे कामी हे जोडपे सदा तत्पर राही. त्यांना तेथील गावातील देवळे, जटायुतीर्थ, गोमुखतीर्थ, बल्लाळतीर्थ, रामतीर्थ इत्यादी टेकडीवरील पूज्यस्थाने दाखविण्याचे काम बाळ अत्यंत आवडीने व उत्साहाने करी. या वयापासूनच कोणाकडून काही घेणे बाळला आवडत नसे. गोकर्णाची जत्रा जवळ आली की बाळ वडिलांकडून खण कापड आणून ठेवी. जत्रेला आलेल्या मंडळींनी आपापल्या घरी परत जातेवेळी खाऊसाठी म्हणून जर तिच्या हातात पैसे ठेविले तर लगेच बाळ त्यांच्या मुलांच्या हातात पैशाच्या बदली कापड ठेवून देई. का तर ते पैसे उलट दिले म्हणजे त्यांना दुकानाचे खाण्याचा छंद लागेल म्हणून. खाण्यासाठी म्हणून तिने एक पैसाही कधी खर्च केला नाही.
तेथे महाशिवरात्रीला मोठी जत्रा होते. जत्रेसाठी मुद्दाम नाना प्रकारचे खेळ, नाटके, सर्कशी चालायच्या. तरी बाळचे चुकून सुद्धा कधी त्याकडे लक्ष जात नसे. फक्त सोमवारी महाबळेश्वरला, मंगळवारी ताम्रगौरीला, गुरुवारी दत्ताला, शुक्रवारी महादेवीला, शनिवारी व्यंकटरमणाला जाणे आणि प्रत्येक ठिकाणी अकरा प्रदक्षिणा घालणे हा मात्र तिचा नेम असे. रविवारी मात्र आपल्या खेळातील देव मांडून त्यांच्यापुढे ती भजन करी. एकदा शिवरात्रीला आलेल्या पाहुण्यांनी परत जातेवेळी बाळच्या हाती एक इस्पिटाची पेटी दिली. तिने लगेच त्याचे घर बनविले आणि आपल्या मातोश्रीला हाक मारून, आई हे बघ असे म्हणाली. पण त्यावेळी सीतामाई चुलीजवळ काहीसे करीत होत्या. इतक्यात बाहेरून बाबूराव आणि ज्यांनी इस्पिटाची पेटी दिली ते बाळच्या जवळ आले. आतून सीतामाई पण आल्या. त्यांनी बाळाला विचारले, मगाशी तू काय म्हणालीस ग? तेव्हा इस्पिटाच्या घराकडे बोट करून, जग म्हणजे असे आहे, आज आहे उद्या नाही, असे म्हणून बाळने त्या घरावर फुंकर घातली. तोच ते घर जमीनदोस्त झाले. बाळचे ते बुद्धिचातुर्य पाहून सर्वच गार झाले. तेव्हापासून ती इस्पिटाची पेटी हे लोहचुंबकाप्रमाणे बाळच्या आवडीचे एक खेळणे होऊन बसले. एके दिवशी बाबूरावांचे पाकिटात ठेवलेले दोनशे रुपये एकाएकी मिळेनासे झाले. त्यांनी ते विक्रीसाठी मागविलेल्या औषधाचे बिल देण्यासाठी ठेवले होते आणि त्याच दिवशी ते त्या माणसाला द्यावयाला पाहिजे होते. बोलल्याप्रमाणे वागण्याचा त्यांचा स्वभाव असल्यामुळे त्यांच्या मनात त्या पैशांबद्दल सारखे विचार घोळू लागले. त्या दिवशी दोन प्रहरी जेवणानंतर विश्रांती घेण्यासाठी आपल्या खोलीत जात असता नेहमीप्रमाणे त्यांनी बाळला बरोबर नेले नाही. वडिलांचे मन अस्वस्थ असल्यामुळे आपल्याला बरोबर नेण्याचे त्यांनी आज मुद्दाम टाळले असावे असे तिला वाटले. अस्वस्थ अवस्थेत जर मनुष्याला योग्य मार्ग सापडला नाही तर त्याच्या मनात आत्महत्येचे विचार येण्याचा संभव असतो असे तिने कीर्तनात ऐकले होते. त्याची आठवण होऊन आता आपण वडिलांकडे जाणे बरे असे तिला वाटले. लगेच तिने वडिलांना हाक मारून खोलीचा दरवाजा उघडायला लावला आणि अण्णा, आज लवकर का झोपलात असा त्यांना प्रश्न केला. बाबूराव म्हणाले, मला बरे वाटत नाही ग. त्यावर बाळ म्हणाली, देहाला की मनाला? बाबूरावनी उत्तर दिले, मनाला.
त्यावर बाळ म्हणाली, त्यावर काही औषध नाही का मिळणार? तेव्हा बाबूरावांनी बाळला जवळ घेतले आणि, बाळ, आज की नाही माझे दोनशे रुपये एकाएकी हरवले, म्हणून त्याबद्दल मी विचार करीत आहे. वडिलांच्या तोंडचे हे शब्द ऐकताच बाळ झट दिशी आतल्या खोलीत गेली आणि पेटीत ठेवलेली पैशांची डबी वाजवीत वाजवीत बाबूरावांकडे घेऊन आली आणि, अण्णा, तुम्हाला पैसे हवेत ना, हे घ्या, असे म्हणून तिने वडिलांच्या हातात ती डबी दिली. त्या समयी बाबूरावांना गहिवरून आले. त्यांनी बाळला पोटाशी कवटाळून धरले. उभयतांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. बाळच्या आग्रहावरून बाबूरावांनी ती पेटी उघडली. त्यात बरोबर दोनशे रुपये होते. ओम नमः शिवाय.